Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
शिरढोण पुलावर वायरिंग शॉर्ट झाल्याने ओमनी कार पेटून बेचिराग. रत्नागिरी ते नागपूर नॅशनल हायवेवरील गुरुवारी रात्रीची घटना. ओमनी कार आगीच्या विळख्यात सापडल्याने जळून खाक. रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवर कवठे महांकाळ तालुक्यातील शिरढोण गावावरील पुलावर मारुती ओमनी गाडीमध्ये शॉर्ट सर्किटने गाडीने अचानक पेट घेतल्याने मारुती ओमनी आगीच्या विळख्यात सापडल्याने संपूर्णपणे जळून खाक झाली आहे. रत्नागिरी ते नागपूर नॅशनल हायवेवरून दोघेजण मिरजवरून सांगोल्याकडे जात असलेली मारुती ओमनी क्रमांक एम एच चौदा एन त्रेसष्ट चाळीस गाडीमधील वायरिंग अचानक शॉर्ट झाल्याने गाडीने अचानक पेट घेतला. गाडी अचानक पेटल्याने गाडीतून दोघे उतरले अशी माहिती समजते. मात्र यावेळी आग विझवण्याची कोणतीही यंत्रणा उपलब्ध न झाल्याने अवघ्या काही क्षणात गाडी आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. यामध्ये गाडी पूर्णपणे आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्याने जळून राख झाली आहे. सदरची घटना गुरुवारी रात्री साडे अकरा ते बारा वाजण्याच्या सुमारास घडलेली आहे. गाडीमध्ये कोण आहेत हे मात्र समजू शकले नाही.